राज्यातल्या नऊ जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. तिकडे अकोला, बुलढाणा, अमरावतीमध्ये मोठी गारपीट सुद्धा झाली आहे आणि या पावसामुळे गहू, कापूस, बागायती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी जोरदार पाऊस बरसलेला आहे. गारपिटीमुळे शेतीचं नुकसान झालेलं आहे. तेव्हा अनेक जिल्ह्यांना पावसाचा तडाखा बसलाय, तर पुढे सुद्धा अलर्ट पावसाचा देण्यात आलेला आहे. नागपूरसह वर्धा, अमरावती, बुलढाणा, वाशिम इथं नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिलाय. पावसासंदर्भातली ही मोठी बातमी आहे. ऑरेंज अलर्ट दिलाय विदर्भातल्या काही जिल्ह्यांना. यामध्ये नागपूरसह वर्धा, अमरावती, बुलढाणा, वाशिम या ठिकाणी पाऊस पडेल. नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं हा ऑरेंज अलर्ट दिलाय. काल नागपूर शहराला सुद्धा अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. सोसाट्याच्या वाऱ्यानं झोडपून काढलं होतं. त्यामुळे अवकाळी पावसाचा या भागामध्ये धुमाकूळ दिसून येतोय. वाशिम, बुलढाणा, जळगाव आणि त्याचप्रमाणे नागपूरमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आता हवामान विभागानं ऑरेंज अलर्टही दिलेला आहे. नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा या सर्व जिल्ह्यांना हवामान विभागानं हा ऑरेंज अलर्ट दिला आहे.